नमस्कार, मी चिंतन लांबे, आपल्या SHREEKRUSHNA संगीत अकादमीचा एक सेवक. आपल्या महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व भाषिक महाराष्ट्रीयन माणसांची आवडती भाषा म्हणजे मराठी. आणि याच मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. आणि म्हणूनच सर्वांच्या लाडक्या या मराठी भाषेचा गौरव करण्यासाठी आपली SHREEKRUSHNA संगीत अकादमी घेऊन येत आहे गान-जत्रा भाग एक. फक्त एकोणतीस मराठी गाण्यांचा कार्यक्रम आणि तीही तुमच्या आठवणीतली आणि उत्तम मराठी गाणी. तर या कार्यक्रमाची तारीख आहे रविवारी तेरा एप्रिल, वेळ रात्री आठ ते सव्वा अकरा, म्हणजेच मध्यांतरासहित फक्त सव्वा तीन तास. आणि जागा प्रबोधनकार ठाकरे लघुनाट्यगृह. आणि आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की गेली तीन वर्ष आपले कार्यक्रम हे वेळेत सुरू होतात आणि वेळेत संपतातही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की करमणुकीसोबत तुमच्यासाठी अजून काय पडलाय ना? <laughs> तर यामध्ये तुम्हाला निःशुल्क गाणं गायची संधी मिळेल, त्याचबरोबर निःशुल्क चहा, नाश्ता आणि विशेष भेट देखील. आणि हे सर्व फक्त शंभर रुपयांच्या तिकीटमध्ये, बरं का? आणि आता फक्त दीडशे तिकीटं शिल्लक आहेत, त्यामुळे लवकर पुढे दिलेला सोपा गूगल फॉर्म भरा, सोपं पेमेंट करा आणि आपली आनंद लुटण्याची जागा निश्चित करा. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी अकादमीला पेमेंट करून जागा बुकिंग करा आणि आपल्या या संगीत सेवेत सामील व्हा. तर मग पुन्हा भेटूया रविवारी तेरा एप्रिल रात्री शार्प आठ वाजता प्रबोधनकार ठाकरे लघु नाट्यगृह येथे. धन्यवाद.